नमस्कार सर्वांचं Study With Ketki या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी कृष्णा नदी प्रणाली संबंधित सर्व महत्त्वाच्या गोष्टी घेऊन आलेल्या आहेत. त्यामध्ये आपण नदीचे स्थान व विस्तार, तिच्या उपनद्या, धबधबा आणि धरणे इत्यादी बघणार आहोत आणि ही सुद्धा डिटेल माहिती आपण सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत.
आपल्या महाराष्ट्राची ओळख ही इथे असलेल्या नद्या आणि डोंगररांगांशिवाय अपूर्णच आहे. आपल्या महाराष्ट्राच्या नकाशात बघितले तर हा आहे सह्याद्रीचा कणा. दक्षिणोत्तर पसरलेला असला तरी घाटमाथ्यापासून पूर्वेला या तीन डोंगररांगा पसरल्या आहेत. शंभू महादेव डोंगररांगेने भीमा व कृष्णा या दोन नद्यांची खोरी वेगवेगळी केलेली आहेत. कृष्णेच्या उत्तरेला शंभू महादेव डोंगररांग, पूर्वेला पूर्व घाट आणि पश्चिमेला सह्याद्री पर्वत म्हणजेच पश्चिम घाटाने वेढलेले आहे. कृष्णा नदीचा उगम पश्चिम घाटातून सातारा जिल्ह्यातल्या महाबळेश्वर इथे होतो. महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण. मित्रांनो, जुने महाबळेश्वर इथे एक मंदिर आहे. त्या मंदिराचे नाव आहे पंचगंगा मंदिर. तुम्हाला माहिती आहे का त्या मंदिराला पंचगंगा का म्हणतात? तर तिथे 5 नद्यांचा उगम होतो. कोणत्या आहेत 5 नद्या? कोयना, वेण्णा, कृष्णा, सावित्री, गायत्री. आता महत्त्वाचा पॉईंट समजून घेऊया. या 5 नद्यांमध्ये काही पूर्ववाहिनी आणि पश्चिम वाहिनी नद्या आहेत. पूर्ववाहिनी नद्यांमध्ये येते कृष्णा, दुसरी वेण्णा, तिसरी आपल्या महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोयना नदी, पश्चिम वाहिनी दोघी बहिणी सावित्री गायत्री, ज्या कोकणात वाहत जातात. पण यात गोंधळ होऊ देऊ नका. या 5 नद्यांना पंचगंगा म्हणत नाही. जी आपल्या कृष्णाची उपनदी आहे पंचगंगा नावाने ओळखली जाते, जिच्या काठी कोल्हापूर आहे. मग प्रश्न विचारलाच, 5 नद्यांचा उगम झालेले ठिकाण कोणते? तर महाबळेश्वर. लांबीच्या बाबतीत कृष्णा ही भारतातील तिसरी सर्वात लांब नदी आहे. मग पहिला क्रमांक कोणाचा लागतो? तर गंगा, दुसरी आहे गोदावरी नदी. समोर तुम्ही लांबी बघू शकता. आणि कृष्णा ही पूर्वेकडे वाहणारी दुसरी सर्वात मोठी द्विकल्पीय नदी आहे. गोदावरी ही भारतातील सर्वात मोठी द्विकल्पीय नदी प्रणाली आहे. पुढचे उत्तर तुम्ही मला सांगणार खाली कमेंट्समध्ये. नदीखोरी क्षेत्राच्या बाबतीत कृष्णा नदी कोणत्या क्रमांकावर आहे? या नदीची एकूण लांबी म्हणजे महाराष्ट्र ते आंध्र प्रदेशपर्यंत 1400 किलोमीटर आहे आणि महाराष्ट्रात जवळपास 282 किलोमीटर नदी वाहते असा उल्लेख आढळून येतो. ही नदी महाराष्ट्रातून कर्नाटकमध्ये प्रवेश करते. त्यानंतर तेलंगणा, पुढे आंध्र प्रदेशमध्ये प्रवास करत बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. कोणत्या ठिकाणी? तर हमसला देवी, आंध्र प्रदेशात असलेला कृष्णा जिल्ह्याजवळ. माहितीनुसार कृष्णा नदी आता बंगालच्या उपसागराला मिळत नाही, कारण ती आता सुकत चाललेली आहे. आता त्या नदीचं पाणी धरणाच्या साहाय्याने अडून प्रत्येक राज्य स्वतःच्या संपूर्ण राज्यात पाणी फिरवण्याचे काम करत आहे. त्यामुळेच दुष्काळी भागात पाणी पोहोचवण्याचे काम होत आहे. उपसागराजवळ आल्याने नदी सुपीक डेल्टा बनवते, गोदावरी नदीसारखा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेलच, डेल्टा म्हणजे नक्की काय? आपण नर्मदा नदी प्रणाली व्हिडिओ बघितला असेल तर नर्मदा नदी एच्चुरी तयार करते. हे डेल्टा आणि एच्चुरी हे दोन शब्द आपल्याला नदीचा अभ्यास करताना रिपीट होतीलच. यांचा फरक अगदी सोप्या भाषेत मी व्हिडिओच्या शेवटी सांगितलेला आहे.
त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. त्याआधी कृष्णा नदीची माहिती घेऊयात. महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यामधून कृष्णा नदी वाहते तर सातारा, सांगली, कोल्हापूर. एकूण क्षेत्रफळाचा विचार केला तर 2,58,948 चौरस किलोमीटर आहे. बराच वेळा नदीचा उजवा किनारा डावा किनारा लक्षात येत नाही. नदी ज्या दिशेला वाहते त्या दिशेला आपण जर तोंड करून उभे राहिलो तर आपली डावी बाजू म्हणजे नदीचा डावा किनारा, आपली उजवी बाजू म्हणजे नदीचा उजवा किनारा. सुरुवातीला उजव्या बाजूची उपनद्या बघूयात. उपनद्या कोणत्या जिल्ह्यामधून उगम पावतात हे सोप्या पद्धतीने समजून घेण्यासाठी आपण हा नकाशा वापरणार आहोत. बघा, सर्वात पहिले येऊन मिळते ती वेण्णा नदी. या वेण्णा नदीवर एक तलाव आहे, वेण्णा तलाव. तुम्ही पर्यटक प्रेमी असाल तर तिथे बोट रायडिंग किंवा तलावाशेजारी घोडेस्वारीचा आनंद नक्की घेतला असेलच. तलावाशेजारीच प्रतापसिंग पार्क आहे. मित्रांनो, हा तलाव कोणी बांधला असेल तर साताऱ्याचे राजा श्री आप्पासाहेब महाराज यांनी. पुढची सातारामधून उगम पावणारी कोयना नदी, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी. पाटण तालुका कोयना नदीवर वसलेले आहे. पाटणची ओळख कोयना परिसरामुळे झालेली आहे. अशा लँडमार्क असणाऱ्या तिच्या पोटात अनेक प्रेक्षणीय स्थळे लपलेली आहेत, ती आपण पुढे बघणारच आहोत. आता नदीने प्रवेश केलेला आहे सांगलीमध्ये. वारणा खोऱ्याचा विस्तार सांगली व कोल्हापूर या जिल्ह्यात झालेला असून काडवी व मोरणा या वारणेच्या उपनद्या आहेत. त्यावरील धरणे आपण पुढे बघणारच आहोत. महाराष्ट्रातील पंचगंगा नदी कोल्हापुराच्या हद्दीतून वाहते. कासारी नदी, कुंभी नदी, तुळशी नदी, भोगावती नदी आणि सरस्वती नदी. स्थानिक परंपरा सरस्वतीच्या भूमिगत प्रवाहावर विश्वास ठेवते. कोल्हापूर जिल्ह्याच्या नैऋत्य भागातून वाहणारी दूधगंगा नदी, जिचा बाकीचा प्रवाह कर्नाटकच्या बेळगाव जिल्ह्यातून वाहतो. या नदीला वेदगंगा येऊन मिळते. मित्रांनो, या नदीवर पाटगाव येथे धरण बांधण्यात आलेले आहे. पाटगावचे मोनीसागर जलाशय पूर्ण क्षमतेने भरले हे तुम्ही बातम्यांमध्ये ऐकले असेलच. पुढची पश्चिम घाटातून उगम पावणारी घटप्रभा नदी, ज्या नदीचे खोरे महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये पसरलेले आहे. सिंधुदुर्गमधील आंबोली गावाजवळ एक नदीचा उगम होतो, हिरण्यकेशी, जी पुढे कोल्हापुरातून वाहत जाते, जिथे तिला घटप्रभा नदी मिळते. हिरण्यकेशी नदी इथून पुढे कर्नाटकातून वाहत जाते आणि तिथे तिला घटप्रभा हे नाव मिळालेले आहे. गडहिंग्लज कोल्हापूर जिल्ह्यातील शहर हे हिरण्यकेशी नदीच्या काठावर वसलेले आहे. मार्कंडेय पश्चिम घाटातील नदी ही सुद्धा घटप्रभाचीच उपनदी आहे. मित्रांनो, अजून एक मार्कंडा नावाची नदी आहे, पण ती हिमाचल प्रदेश आणि हरियाणा या राज्यातून वाहणारी नदी आहे. तुमच्या माहितीसाठी सांगते. वरची कर्नाटक राज्यातून उगम पावणारी मलप्रभा नदी, जी कृष्णेला येऊन मिळते. शेवटची आणि अतिमहत्त्वाची उजवी बाजूची उपनदी तुंगभद्रा. तुंग आणि भद्रा या दोन नद्यांच्या संगमातून जन्मलेली तुंगभद्रा कुठे तर कर्नाटकातील शिमोगा जिल्ह्यातील कुडई येथे. शेवटी आंध्र प्रदेशमध्ये कृष्णा नदीला जाऊन आपला प्रवास संपवते.
ताम्रपाणी नदी ही कोल्हापूर जिल्ह्यातील एक नदी आहे.
कर्नाटकमधील दड्डी या गावाजवळ घटप्रभा व ताम्रपर्णी नद्यांचा संगम होतो.
आता बघूया डाव्या बाजूच्या उपनद्या. एक महत्त्वाची नदी कुडाई कृष्णेला येऊन मिळते. दोन्हींच्या संगमावर वाई तालुक्यातील उडतरे गाव वसलेले आहे. सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्याच्या उत्तरेस म्हसोबा टेकडीपासून उगम पावणारी येरळा नदी. मित्रांनो, नेर धरण नाव तुम्ही ऐकलंच असेल, जे खटाव तालुक्यातील नेर गावाजवळ आहे. नंतरची कृष्णाची सर्वात लांब उपनदी म्हणून ओळखली जाणारी भीमा नदी, जिला चंद्रभागा नावाने देखील ओळखले जाते. सह्याद्री पर्वतरांगेमधील भीमाशंकर या ठिकाणी पुणे जिल्ह्यात नदीचा उगम होतो. या नदीचं संपूर्ण ॲनिमेटेड व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच गोदावरी व नर्मदा नदी प्रणाली लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि नक्की बघा. मित्रांनो, असं जर विचारलंच मुसी नदी कोणत्या नदीची उपनदी आहे तर कृष्णा नदीची, जी तेलंगणामधून वाहत येते. या नदीच्या काठावर हैदराबाद हे शहर आहे, लक्षात ठेवा. आणि आणखी डाव्या बाजूच्या उपनद्या बघितल्या तर पालेरू, मुनेरू नदी.
मित्रांनो, कृष्णेच्या उपनद्यांमध्ये उरमोडी नावाची नदी सातारा तालुक्यातील नागठाणेमधून नदीचा प्रवाह वाहत जाऊन काशी येथे कृष्णा नदीला जाऊन मिळते.
मित्रांनो, आपल्याला उपनद्या माहिती आहेतच, तर या उपनद्या कृष्णा नदीला कोणत्या ठिकाणी येऊन मिळत असतील तर त्यासाठी संगमस्थळे बघूयात. सुरुवातीला उजव्या बाजूची संगमस्थळे बघूयात. वेण्णा आणि कृष्णा नदीचा संगम साताऱ्यातील माहुली येथे होतो. संगम माहुली हे सातारा जिल्ह्यातील वेण्णा कृष्णाच्या संगमावर असल्यामुळे त्या गावाचे दोन भाग पडतात, अलीकडे संगम माहुली आणि पलीकडे क्षेत्र माहुली. हिंदुस्थानावर राज्य करणारे छत्रपती थोरल्या शाहू महाराजांची पार्थिवावर संगम माहुली येथील राजघाटावर अंत्यसंस्कार करण्यात आले होते. पुढे बघूयात. कोयना व कृष्णा नदी एकमेकांना साताऱ्यातील कराड येथे मिळतात. हा संगम जगात दुर्मिळ मानला जातो, ज्याला प्रीतिसंगम नावाने देखील ओळखले जाते. जवळच सुंदर नैसर्गिक घाट संगम व कराडची ग्रामदेवी कृष्णामाईचे मंदिर आहे. हे कराड ठिकाण आपल्या संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीसाठीही प्रसिद्ध आहे. वारणा कृष्णेचा संगम कुठे होतो तर सांगलीतील हरिपूर येथे. पंचगंगा आणि कृष्णा नदी कोल्हापूरमधील नरसोबावाडी इथे येऊन संगम होतो. श्री दत्तात्रयांनी त्यांच्या नृसिंह सरस्वती अवतारात 12 वर्ष इथे वास्तव्य केले असे मानले जाते. मित्रांनो, ही तर झाली महाराष्ट्रातील संगमस्थळे. उरलेली 4 संगमस्थळे बघूया जेव्हा नदी आपला बाकीचा प्रवास उरलेला 3 राज्यांमध्ये करते. दूधगंगा नदी जेव्हा कर्नाटकाच्या बेळगावमधून वाहत जाते तेव्हा ती कृष्णेला येडूर येथे जाऊन मिळते. घटप्रभा कृष्णेला बागलकोटपासून जवळ असणाऱ्या कलादगी शहरात कृष्णेला मिळते. मित्रांनो, गोकाक नावाचा धबधबा घटप्रभा नदीवर आहे. मलप्रभा कृष्णेला बागलकोट जिल्ह्यातील कुडल संगम इथे जाऊन मिळते. या तीर्थक्षेत्री आपली कृष्णामाईत संगम विलीन होतो. मित्रांनो, कुडल हा शब्द तुम्ही सर्च करायला गेलात तर त्या संबंधित वेगवेगळी नावाची गावे अशा प्रकारे तुम्हाला दिसतील. ही चूक आणि गोंधळ माझ्याकडून देखील झाला होता, त्यामुळे एकाच नावाची गावे कुठे कुठे आहेत ते मला तुम्हाला थोडक्यात सांगायचे होते. आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.
तुंगभद्रा कृष्णेला आंध्र प्रदेशमधील आलमपूरजवळील गोंडेवाला येथे कृष्णाला जाऊन मिळते. आता आपण डाव्या बाजूची संगमस्थळे बघूयात. येरळा नदी सांगली जिल्ह्यातील ब्रह्मनाजवळ कृष्णा नदीला मिळते. भीमा नदी कृष्णेला महाराष्ट्राबाहेर जाऊन विलीन होते. कुठे तर रायचूर नावाच्या जिल्ह्यात कुरकुंडी येथे, कर्नाटक राज्यामध्ये. मित्रांनो, आता आपण कृष्णा नदी खोऱ्यातील तिच्या उपनद्यांवर असलेले धरणे बघूयात. ही धरणे बघणे का महत्त्वाचे आहे तर परीक्षेला जोड्या लावामध्ये धरणे व त्यांची जलाशयाची नावे विचारली जातात. बघता बघता तुम्ही नोट्स पण काढू शकतात. उजवी बाजूची वेण्णा नदीवरील कनेर धरण ही समोरील बातमी तुम्ही जुलै महिन्यात वाचली असेलच. पुढचे आहे साताऱ्यातील धोम धरण, वाई तालुक्यातील धोम गावाजवळ. मित्रांनो, वाईबद्दल बोलायचे झाल्यास तर हे बॉलिवूडचे आवडते गाव आहे. इथे चेन्नई एक्सप्रेस, दबंग अशा अनेक चित्रपटांचे चित्रीकरण झालेले आहे आणि महाराष्ट्राची दक्षिण काशी म्हणून बऱ्याच ठिकाणांचा उल्लेख केला जातो. त्यामध्ये आपल्या वाईला सुद्धा दक्षिण काशी बोलले जाते. अजून एक खास माहिती म्हणजे वाई हे पाचगणीजवळील शहर आहे. सह्याद्रीच्या 5 डोंगरांनी वेढलेले पाचगणी. तुम्हाला माहिती आहे का वाईजवळील कोणत्या शहरात स्ट्रॉबेरीची लागवड केली जाते? तर पाचगणी इथे. पश्चिम महाराष्ट्रातील महाबळेश्वर पाचगणी डोंगरा भागात केली जाते आणि आपल्या मांढरदेवी काळूबाईचं मंदिरसुद्धा वाईजवळच आहे. नंतरचे कृष्णा नदीवरील हिप्परगी बॅरेज आणि अलमट्टी धरण दोन्ही पण कर्नाटकमध्ये आहे. अतिवृष्टी झाल्यास आपल्या कोल्हापूर व सांगली यांनाच का पुराचा फटका बसतो अशा बातम्या जेव्हा कानावर पडतात तेव्हा आपल्याला हिप्परगी आणि अलमट्टी धरणाचे नाव दिसतेच. अलमट्टी धरण हे लाल बहादूर शास्त्री नावाने देखील ओळखले जाते. आता बघूयात कृष्णा नदीवरील सर्वात मोठे धरण, ज्याचे नाव आहे नागार्जुन सागर. तत्कालीन पंतप्रधान दिवंगत पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते 1955 साली बांधकामाचे उद्घाटन करण्यात आले होते. मित्रांनो, जर तुम्ही विजयवाड्याला फिरायला जाणार असाल तर प्रकाशम बॅरेजला भेट द्यायला विसरू नका. आंध्र प्रदेशमध्ये इथे अगदी पहाटे किंवा संध्याकाळी तुमच्या प्रवासात नक्की समावेश करून घ्या. पुढचे आहे श्रीशैलम धरण, जे आंध्र प्रदेश आणि तेलंगणाच्या सीमेवर बांधलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का भारतातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प कोणता आहे, जो आंध्र प्रदेशमध्ये 5 जिल्ह्यांमध्ये पसरलेला आहे? नागार्जुन सागर श्रीशैलम व्याघ्र प्रकल्प. पुढचे धरण आहे कोयना धरण, जिथे प्रचंड मोठे विद्युत प्रकल्प आहे. कोयना पर्यटन म्हटलं की पहिल्यांदा नजरेसमोर उभा राहतो तो उंचीवरून कोसळणारा ओझर्डे धबधबा. इथल्या जलाशयाला शिवसागर सरोवर देखील बोलले जाते. मात्र एवढीच ओळख कोयनाची नाही. कोयना हा सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाचा देखील भाग आहे. सातारामध्ये कोयना वन्यजीव अभयारण्य पण पर्यटकांचे खास आकर्षण आहे इथे. पुढचे वारणा नदीवरील शिरोळ तालुक्यातील चांदोली धरण, त्याचे पाणलोट क्षेत्रात चांदोली अभयारण्य आहे. वारणा नदीवरील हे धरण वसंत सागर जलाशय नावानेही ओळखले जाते. मित्रांनो, एवढीच ओळख चांदोलीची सुद्धा नाही. चांदोली राष्ट्रीय उद्यान म्हणून घोषित केलेले आहे, तसेच व्याघ्र प्रकल्प घोषित केलेले आहे. वन्यजीव अभयारण्य पण आपल्याला चांदोलीचं बघायला भेटेल. नंतरचे कोल्हापुरातील पंचगंगा नदीवरील तुळशी धरण धामोड परिसरात आहे, राधानगरी तालुक्यात. मित्रांनो, धरणे धबधब्यावर जाणं खरंच गरजेचं असतं का? पावसाळ्यातले हे सुंदर देखावे असे दुरूनही पाहता येतात की?
या निसर्गाचं सौंदर्य एखाद्या सुरक्षित उंच जागेवरून शांतपणे तासनतास बसून बघितलं तरीही पर्यटनाचा आनंद अनुभवता येतोच की. त्यामुळे आपण निसर्गाच्या पुढे जाण्याचा प्रयत्न कधीच करू नये. धरणांचा तालुका अशी ओळख असलेला राधानगरी तालुक्यात भोगावती नदीवर राधानगरी धरण आहे, ज्याला लक्ष्मीसागर जलाशय बोलले जाते. राधानगरीमधीलच पुढचे धरण बघूयात. दूधगंगा नदीवर काळम्मावाडी धरण, ज्याला राजर्षी शाहूसागर जलाशय देखील बोलले जाते. आणि आता शेवटचे धरण बघूयात, तुंगभद्रा नदीवरील तुंगभद्रा धरण, जे कर्नाटकातील सर्वात मोठे धरणांपैकी एक आहे. या धरणाला पंपासागर नावानेही ओळखले जाते. आता डाव्या बाजूची धरणं बघूयात. येरळा नदीवरील येरळवाडी धरण. थंडीची चाहूल लागता साताऱ्याच्या खटावमध्ये येरळवाडी धरणावर फ्लेमिंगोचा कळप दिसू लागतो. इथे परदेशी पक्ष्यांचे आगमन सुरू होऊन हिवाळ्यात खटाव हे स्थलांतरित पक्ष्यांसाठी आकर्षणाचा केंद्र बनते. मित्रांनो, पुढच्या भीमा नदीवर तिच्या उपनद्यांवर बघायला गेली तर 29-30 धरणं असतील. जी महत्त्वाची धरणं आहेत ती मी भीमा नदीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. इथे जर मी सांगायला गेली तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून भीमा नदीचा व्हिडिओ बघायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला पण विसरू नका.
तारई धरण हे कृष्णा नदीची उपनदी तारई नदी ओलांडून पाटण तालुक्यातील डांगिष्टेवाडी गावाजवळ वसलेले आहे. या नदीवर ठोसेघर नावाचा धबधबा आहे. कोकण प्रदेशाच्या टोकावर असलेला सातारापासून जवळपास 20 किलोमीटर अंतरावर आहे.
आपण बेसिकपासून आपल्या कृष्णा नदीची माहिती घेतली आहेतच, तर तिच्या काठावर असलेली 4 राज्यांमधील आता शहरे बघूयात. महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी म्हणून उल्लेख असलेले कोल्हापूर शहर हे पंचगंगा नदीच्या काठावर असून सह्याद्रीच्या पर्वतरांगांनी वेढलेले आहे. इचलकरंजी कोल्हापूरपासून काही किलोमीटर अंतरावर नदीच्या काठावरच वसलेले आहे. महाराष्ट्राची मँचेस्टर म्हणून इचलकरंजीची ओळख केली जाते. नंतरची घटप्रभा नदीच्या काठावर कर्नाटकातील बागलकोट जिल्हा आहे. मित्रांनो, आता ऐतिहासिक महत्त्व असलेले काठावरील 3 शहरे तुंगभद्रा नदीवरील बघूयात. कुर्नूल तुंगभद्रा नदीच्या काठी येते, जे आंध्र प्रदेश राज्यातील मोठ्या शहरांपैकी एक मानले जाते. पुढे गेलोच तर याच कुर्नूल जिल्ह्यामध्ये मंत्रालयम प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. कशासाठी प्रसिद्ध आहे तर इथे 17व्या शतकातील संत श्री राघवेंद्र स्वामी यांची समाधी आहे. पुढचे अतिमहत्त्वाचे ठिकाण कर्नाटकातील हम्पी, जिथे आपल्याला विजया विठ्ठलाचे मंदिराचे अवशेष दिसतील. हे सर्वात भव्य मंदिर असल्याचे मानले जाते. 14व्या शतकात हम्पी हे शहर विजयनगर साम्राज्याची राजधानी होते. विरूपाक्ष प्राचीन शिवमंदिर आहे. मित्रांनो, समोर असलेली ही स्मारके बघून तुमच्या नजरेत एक चित्र बघितल्यासारखं वाटलं का? तुमच्याजवळ 50 रुपयाची नोट असेल तर लगेच बघा, मला काय म्हणायचे आहे लक्षात येईल. आपल्या 50 रुपयाच्या नोटेवर मागच्या बाजूस वापरण्यात आलेले दगडी रथ दिसतो आहे, ती प्रतिमा आहे या विजया विठ्ठला मंदिराची. महाराष्ट्रातील दक्षिण काशी समजली जाणारी वाई, तिथे असलेले 7 सुंदर असे घाट.
पहिला आहे गंगापुरी घाट, मधली अळी घाट, गणपती अळी घाट, धर्मपुरी घाट, ब्राह्मणशाही घाट, रामडोह अळी घाट, भीमकुंड अळी घाट. संध्याकाळच्या वेळेला मंडळी बसण्यासाठी जाता येते. जसे या घाटांजवळ गेल्यानंतर खूप रिलॅक्स फील होते, तसे आपणही लोकांनी इथे आल्यानंतर स्वच्छता राखावी हे मी नक्की सांगेन. कृष्णा नदीचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे कृष्णा नदी डेल्टा का बनवते, बाकी नद्यांसारखी एच्चुरी का बनवत नाही, हा फरक सोप्या शब्दात समजून घेऊयात. सुरुवातीला डेल्टा म्हणजे नक्की काय ते बघूयात. भारतातील नकाशात बघितले तर पश्चिमेकडून पूर्व दिशेला वाहणाऱ्या नद्या ज्या बंगालच्या उपसागरात जाऊन मिळतात त्या डेल्टा तयार करतात, जिथे त्रिकोणाचा आकार तयार होतो किंवा हाताच्या पंजासारखा आकार तयार होतो. तर हा आकार कसा तयार होत असेल तर एखादी नदी जेव्हा वाहत असती तेव्हा ती मोठ्या प्रमाणात गाळ वाहून नेते. या गाळात वाळू, चिकणमाती, सेंद्रिय पदार्थांचा समावेश होतो आणि जशी जशी नदी समुद्रासारख्या पाण्याच्या जवळ येऊन मिळते तिच्या पाण्याचा प्रवाहाचा वेग कमी होत जातो आणि कमी वेगामुळे काय होते तर नदी सोबत आणलेला सर्व गाळ वाहून नेऊ शकत नाही. हा गाळ किनारी भागात जमा होण्यास सुरुवात होते. नदीच्या अनेक लहान वाहिन्यांमध्ये जाळे म्हणजे विभाजन होते आणि गाळ साचतो. हळूहळू त्रिकोणी आकारात डेल्टा तयार होतो. हे पण लक्षात ठेवा, गाळामधील जी माती वाळू असते ती त्या परिसरातील शेतीसाठी अतिशय सुपीक असते. तुम्ही सुंदरबन नाव ऐकलेच असेल. हा जगातील सर्वात मोठा डेल्टा आहे जो गंगा ब्रह्मपुत्रा नदी बनवते. आणि एच्चुरी म्हणजे काय तर ज्या नद्या पूर्वेकडून पश्चिम दिशेला वाहत जाऊन अरबी समुद्रात जाऊन मिळतात आणि या नद्यांमध्ये शक्यतो गाळ तयार होत नाही, खूप कमी गाळाचे साठे असतात. त्यामुळे नदीचे ताजे पाणी समुद्राच्या खारट पाण्यासोबत मिसळते, म्हणूनच नर्मदा नदी एच्चुरी तयार करते. आणि शेवटचा पॉईंट तुम्हाला हे लक्षात ठेवायचे की पूर्वेकडे वाहणाऱ्या नद्या डेल्टा तयार करतात, जसे की महानदी, गोदावरी, कृष्णा, कावेरी आणि पश्चिमेकडे वाहणाऱ्या नद्या एच्चुरी तयार करतात, नर्मदा, तापी इत्यादी. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आत्तापर्यंत कृष्णा नदीच्या खूप छोट्या मोठ्या गोष्टी शिकत आलोच आहोत. तर मी हे सांगायला विसरणार नाही की गोदावरी आणि कृष्णा डेल्टा प्रदेश हा भारताचा तांदूळ बाऊ म्हणून ओळखला जातो. आंध्र प्रदेश राज्यासह छत्तीसगडला देखील भारताचा तांदूळ वाडका बोलले जाते. मित्रांनो, आपल्या कृष्णमाईचं महत्त्व बघितल्यानंतरून आपण आजच्या व्हिडिओला इथेच थांबूयात. आणि जसे आपण व्हिडिओच्या सुरुवातीला बघितले, या नदीचे महत्त्व सर्व सरळ सेवा परीक्षांसाठी महत्त्वाचे आहे. त्याचे महत्त्व लक्षात घेऊन एक प्रश्न मी तुमच्यासाठी ठेवून जाणार आहे, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट्समध्ये द्यायचे आहे. माझा प्रश्न आहे, खालील दिलेले वाक्य नीट वाचा आणि त्यापैकी चुकीचे असलेले वाक्य सांगा. ऑप्शन ए, येरळा नदी कृष्णा नदीला उजवीकडून येऊन मिळते. ऑप्शन बी, श्रीशैलम धरण कृष्णा नदीवर बांधले आहे. ऑप्शन सी, कृष्णा आणि भीमा नद्यांचा संगम रायचूर शहरात होतो. ऑप्शन डी, कोयना कृष्णा नद्यांचा कराड येथील संगमाला प्रीती संगम म्हणतात. कोणते ऑप्शन चुकीचे आहे? बी, सी, ए आणि डी. तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेलच तर मित्रांनो, कसा वाटला कृष्णेचा प्रवास नक्की कमेंट करून कळवा. आवडला असल्यास लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि असेच सुंदर व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.